नमस्कार मित्रांनो, आम्ही चाललो आहोत केदारनाथ शंभू महादेवांच्या दर्शनासाठी. खूप दिवसांची इच्छा आज आमची पूर्ण होताना दिसते व तसेच आमच्या सर्वांचे लाडके यतीश दादा चौगुले यांनी गणपती बाप्पांचं नाव घेऊन मुलांना सुखरूप घरी येऊ दे असं म्हणून श्रीफळ फोडले व आम्ही प्रवासाला सुरुवात केली. प्रथम आम्ही आपल्या आई देवीच्या मंदिरात जाऊन आपल्या आई देवीचं दर्शन घेतलं.
हा पिजन.
चाल चाल थांब थांब बोलू पाय पण. आता सर्व जण आपल्या आईदेवी मातेचे आशीर्वाद घेत आहेत. आई मातेश्वरी आम्हाला सुखरूप जाऊन येऊ दे. आई देवीचा आशीर्वाद घेऊन सर्वजण निघाले आणि आई देवीला प्रार्थना केली की आई, आमचा प्रवास सुखाचा होऊ दे. अरे चला बाबा, नो बुटा घालता, अजून ट्रॉफिक लागेल तकडं.
तुझ्या.
आता आता आम्ही आम- आपल्या गावातून बांद्राच्या दिशेने जात आहोत.
तुझा का? ए, हिला मागे कर ना, मागे पार्सल कर.
बांद्रा स्टेशन वरून आपली बस आहे आणि क्लीनर आहे सतीश. हा सॅम, सॅम याला आम्ही ला- लाडाने सॅम बोलतो. हा आमचा सॅम आहे आणि आपले बॉय हात करा रे, हात करा जरा, हात करा.
नाही, एक एक टाइम आमचा.
आणि याच्यामध्ये एक आणखी एक अर्धवट इंग्रज आहे, तो बांद्राला पोहोचून मोकला आहे. हा बांद्रावर आहे तो, तो आपल्याला बांद्राला भेटेल. खाली अख्खे बस मध्ये नुसती चर्चा चालू आहे का याचा रजिस्टर होले का त्याचा रजिस्टर होले का तर माझा होले म्हणजे तुझ्या कोणता होय? तुम्ही बॅगा समला मी पाया करून येतो तुमच्या वाटणे. ए भैया, रजिस्टर दिला नाही बोलते चार दिवस ते तुझा तुझा
हा. माझा तरी येईल वरती बसून.
काही वरती बसून येशील काय? ए रॉंग साईड टाक, रॉंग साईड टाक.
हाव जे ये, ये.
हा पुरा खाली बिली नी ओय आटकलो तो केदारनाथ येत रन.
आता रॉंग साईडला मला नाही ना.
मग अंबरनाथ जाऊन यावं लागेल.
हा, बोल ना.
याला त्याला आउट साईडच्या टाक, नाही तर केदारनाथ ये तर अंबरनाथ जाऊन यावं लागेल. हा? बदला बदलापूर अंबरनाथ फिरून यावं लागेल.
नाही ते नाही ट्रॉफिक.
हा ट्रॉफिक होतो बाय. मग हा
काय सांगतो माहिती का? तिकडे केदारनाथला वरती पोहोचल्यावर ना भावेला आपण खेचरवर बसू.
हा. आई शपथ हा.
खेचरवर बसू भावे.
हो.
खेचर बोलेगा ये अपना आदमी है.
आपला हा, बिरादरी का बिरादरी का.
हा, मागे
ए बाब्या, अरे काही पण बोलते की.
भावे सेठ. बोलू दे, बोलू दे बाई, इथे दिवस आहे.
हा, बोलून दे, बोलून दे.
अशीच बघायला.
काही बोल आम्हाला.
ए बाया, काय चालला तू?
हा मी राईट.
बाया, काय चालला?
कालच्या अंजूरबा बरं.
काय चाल चालला काय तू?
ते बघतो गौरी ट्रॉफी काय.
हा, आता ट्रॉफिक
ए, करा तू करा.
बाया आता चालला. ए ती- बाया चालली ट्रॉफिक कवरी बघून येते.
ए गाडा घ्या दोन.
जा बघून ये जा.
आपली समय.
ट्रॉफिक झाले म्हणून सत्याना बाया आले. यावेळी गाडी बाजूला घेऊन आपली गाडी कशी काढायची त्याचा प्रयत्न चालू आहे. ए मार इकडे मार तू. चल येऊ दे रे, येऊ दे रे, चाल येऊ दे, येऊ दे. हा आउट साइड मार तू, आउट साइड मार, आउट साइड सगळं आपली माणसां मार आउट साइड तू. बकरी जाऊ पकडेल कोणी बघू. चल ए, पकडेल त्या बायाला. मला
आता कापडाच्या बुक केल्या ना त्या पुऱ्यानं.
अंजो बाडा जरी उभरा उभरा करायला सांग.
तो समय दावा दिली.
नको, जाऊ दे जाऊ दे.
लाईन सुटलेली पण आता जाऊन दे.
चल बांद्रा बांद्रा. अया, हे बाय.
हा, हा, कळलं.
ए पायलटच्या बाजूला पाया
नवस बिवस बोला आपण रोशनी.
हा मला काय बोलायचं माहितीये का, के-
पायलटच्या बाजूला.
हा बोल बोल.
केदारनाथला पोचल्यावर ना मी चालत जाईन, खच्चरवर नाही बसणार.
हा म्हणजे तुला कन्वर्ट प्रमाणात आहे हो.
मला भावेशांना बसवायचं आहे खच्चरवर.
हा
ती हेलिकॉप्टर मध्ये बसवायचं का आपण?
हा हेलिकॉप्टर मध्ये बसू आपण.
ए, यांचा फोटो.
दुष्काळान तेरावा महिना आहे. आहे आम्हाला चार पर्यंत बांद्रा स्टेशनला पोचायचा आणि नुसती ट्रॉफिक लागले बोल. हा लय बोलशील ना ते ठेवतील. तर विंगर आपली डिझेल टाकायला घेतले.
त्याचा डिझेल आहे ना.
पोरां जराशी फ्रेश होतील. ए भाया लागते काय भाया तू? हा टाकी पुलकार दोनशे रुपयांचा चाल.
धन्यवाद.
कळत ते बोल
मंडल आभारी आहे.
मंडळ आभारी आहे दोन हजार दिल्याबद्दल.
बोल बोल.
नाही ती चौरून पिवायला दिल्या ना.
नको जेवा. नको जेवतो.
काय को चढता रे बाबा. फायनली आपली गाडी दोनशे रुपयात फुल टँक करून निघालेली आहे.
तुला मोबाईल स्विच ऑफ ठेवला मजा आहे का तिकडं पोहोचपर्यंत?
काय बाबा बोल किती ते
माझी टोपी.
ड्रायव्हर म्हणा हेवी वाटत नाही, जरा हेवी ड्रायव्हर पाहिजे होता.
बसू का मी मग?
बाया तू सत्याला काही बोला ना.
काय बोलणार हा? अरे ड्रायव्हिंग करते.
हे सत्याने एक डोळ्याचा ड्रायव्हिंग ते ड्रायव्हरला नुसता इकडचे टक्करचे नाही आम्हाला नुसता त्रास दिले ना, अर्धा तास आम्हाला लेट केले हे सत्याच्या मुला.
नाही नाही
भया काहीच नाही.
काही नाही.
बघ, ही बघ ट्रेन आपली, बघ ही बघ.
फायनली आपण बांद्रा स्टेशनला पोहोचलो आहोत.
पोलीस आहे बा, आया पण उभा.
असू दे असू दे, तू चल जाऊ दे चल.
आया उभा जा.
थांबू नाही.
पोलीस आम्ही पकडून पकडून आम्ही थकलो. चल चल सरळ चल, सरळ चल, सरळ चल, चल सरळ चल, चल चल सरळ चल, चल चल.
पुढे चल, पुढे चल, थांबूच नको.
या- ए, जोपर्यंत याच्यावर शंभर टक्के चार पाच फायनल ना याच्यावर.
हा.
पहिला तो उलटा
आता इकडनं आमचा दिल्लीचा प्रवास चालू होईल ट्रेनने. आम्हाला जवळ. आता आपण बांद्रा स्टेशनला पोहोचलो आहोत. सर्व मंडळी ए निघा रे, गाडीच्या दूर निघायला लागला, निघा, टायरांच्या दूर निघायला लागला.
हे वरती तर जायचं.
भव्या.
हे बाहेर चालतं ना, बाबा, जा, जा. जाता पटकन जा सगळ्यांतरी.
कॅम्प.
तिकडे पाहिले बघ, आवाज येतो का?
नंबर वन. तुम्ही नंबर वन.
हा आपला कुली, कुली, हा आपला कुली आहे.
तुम्ही उतरा, ए तुम्ही उतरा पण.
ए, पैसे
माझीच बाय ती वाटते.
कुली.
याला धर ना, याला धर ना. फेक. हा ना असा दे.
हे सगळ्यांचे जे उतरून.
हे बाबे आत
अरे हो जरा.
ए यही यही वो बंदा है जो तुम कुली की बात कर रहे थे.
ए, तुमच्या बॅगान बघ.
हे आतमधल्या बॅगा
ए, पुरा.
काही नको करू.
ए, सम्याची बॅग द्यायला पाहिजे, सम्याची, सम्याची बॅग काय?
गोदरी सम्याची बॅग धरा.
लग्नाला चालले पाहिजे त्यांनी बघ. आहे बाय बाय.
बाया कुली, बाया कुली, आमचा अभिता बचपन.
बाया बाया तुला आहे रे बघ, ऑलरेडी बघ.
काय झालं?
त्यांच्या
ट्रॉफिकचा सामना करत आम्ही एकदाचा बांद्रा स्टेशनला पोहोचलो. गाडीचे टायर तर जरा तुरणी ते नाही ब्रेक लावून चालवली की ते घरा पोच म्हणजे गेला. चला, आता आपला ट्रॅव्हल्स वाला आपल्याला भेटलेला आहे.
माझा यादी
ए कसला रे थोडक्यात आम्हाला सांगा कसला भया.
ट्रेन नंबर तो
ए भया, कसला ट्रॅव्हल वाल्याने की थोडक्यात आम्हाला सांग.
स्टेशनवर टाकलेला आहे.
किती तिकीट आहे का?
अकरा हजार. हे बघा सगळे बस सीट नंबर सीट नंबर nine.
हेलिकॉप्टरच्या होता
नाईन सीट आहेत ना?
ए हेलिकॉप्टरच्या होता.
ठीक आहे मानव.
हेलिकॉप्टरच्या होता.
हे पण तुमचं इंडिया पण आहे कुठे तुम्ही पॅक.
गंजामा हो येता तुम्ही.
घनश्याम भाऊ, तुम्ही येता का?
ओके.
पाच नंबर.
नंबर पाच.
आणि आमचा अर्धवट इंग्रज माणूस आम्हाला भेटलेला आहे.
बस इथे तू ये.
हो sir,
One one selfie please, one selfie please.
तुम्हाला एक
No.
Big fan, big fan, ए बिग फॅन.
वाय यार.
हे हे सॅम यार, कुठे होता तू? मी करत होतो. कंपनीचा माणूस.
तुला काय वाटतंय?
हा.
काय वाटतंय तुला?
भारी आहे. घरगांडी भारी आहे, घरगांडी.
हा, घरगाडी घरगाडी म्हणता. बसून जा, बसून जा.
जाऊ ग.
हा? हा माझा मित्र दिनेश, याला आम्ही लाडाने उंदीर बोलतो.
आता
बांद्रा स्टेशन आदेश, तुला काय बोलायचं आहे का?
नाही ना, आता मेन आले का नाही ते बघायला लागेल.
बघू.
पहिला ते बघू आपण, नंतर बोलू.
ए दिनू बाय, सुम्या. क कला थांबले.
नको का भावा?
गांजा क
वीस मध्ये काय काय?
क खाऊ काय काय ते?
आता घ्यायला लागेल ना भावा.
काय तर सुम्या.
वडापाव गरम नाही.
वडापाव नको, वडापाव नको.
वडापाव आहे तिथं मग ते थंड आहेत.
वडापाव नको. बॉस आपल्याला सगळं बॉसच्या वडापावची.
मग?
सुम्या. आया सगळे येयला ना आणि कत्ती नंबर उभा त्या भांडणा चालल्यान.
समजे बनी.
कवा रे, कवा?
की निघा लागते समजेल.
टोपी निघायला लागली म्हणजे?
अरे तिथं समजत नाही.
समजत नाही म्हणजे त्याला.
ते एकोणसाठ, चोपन्न, त्रेपन्न, आता नंबर क
आपलं मग आपलं तिकीट बघू ना आपण.
दोघांचा सेम नंबर, दोघांचा सेम नंबर आहे. दिनेश के, दिनेश के.
डबा खाऊ गं तसा आपण.
काय काय नाही, डब्याला काय नाही.
पण येत होतो.
झालं ना त्यांचं?
ए, माझा नंबर काय? चौसष्ट, चौसष्ट, चौसष्ट नंबर बोले तर एकदम मस्त नंबर हे चौसष्ट.
याला तिकडे पाठवू.
तुमच्या इथे एकच नंबर कोणता तर पडला का?
काय रे भया?
बोल ना.
कसं वाटतं आली तुला?
एक नंबर.
हा, एसी कशी ट्रेनची?
मस्त आहे, एकदम फुल आहे.
कूल आहे ना?
झोपायला बरं.
एसी कूल आहे ना? चारू, कसं वाटतंय? सॅम ब्रो, अर्धवट तुला डोक्याचा नाही बोलले.
ऍक्च्युली इकडे आहे का?
अर्धवट इंग्रज.
ठीक आहे ना.
कसं वाटतंय तुला?
मला पण ठीक आहे ना.
हा, हा.
सुधारायचा प्रयत्न तर करता आहोत.
हा, तुझा-
माणसांनी.
मुकेश, तुझा तुला नंबर भेटला का रे मुकेश?
चांगला आहे नंबर.
चांगला आहे. हा, माझा चौसष्ट नंबर इथे आहे. खिडकीतून पूर्ण नजारा बघायला भेटेल मला.
हो ना या.
काय झोपाचा काय कवाय असेल ते कधी ते?
एकोणसाठ माझा ना.
हे तुझा आहे का?
अठ्ठावन्न एकोणसाठ.
नंबर ते अठ्ठावन्न सत्तावन्न नाही, इकडं एकसष्ट माझा ते.
एकसष्ट बासष्ट तेसष्ट.
मग तीन काय आलं?
अरे भाऊ.
अरे
क भया भया कसं ते
ते उंदा बिंदा ब्लॉग बनव.
माझा टी शर्ट कोणा
सम्याला बनव. हे थांब तुझा टी शर्ट घरात.
बघ जा ना, इचर जा ना पहिली.
सत्या कवला
यो दिल्या डोका खाते रे.
कलर या दिला रे रे तू पण डोका घालून
नंबर नाही, बुकिंगच नाही ट्रेन मध्ये, तिकीट बुक नाही.
तिकीट बुक नाही. अरे वरते रे तुला, तू घाबरू नको. क क क
अहो इकडे.
ऐसे हिंदी में बोलेगा तो सब समझेगा ना. हाँ, जमा जमा अंडा मग रे
जबा अंडा मांग रहा है, जबा अंडा मांग रहा है.
इकडे कती नाही ना आपली या येन येन कती ना.
बोला बोला.
मी काय आहो.
आता ह्यो चादरी जेवण आलेला आहे. ए बाय, चादर भेटली का भव्या?
बॅगिंग टाकते आता, बॅगिंग टाकते आता.
चादर भेटली का तुला?
पूरा चादर काला हो जाएगा इसको मत.
गीला हो जाएगा चादर.
चारू आता आपल्याला नाश्ता जेवण आले.
आम्ही पाव मस्कत लागला कसा
पाव वडापाव.
घरचा तो घरचा.
यो यो घरचा तो घरचा मी यो यो बाहेरचा तो बाहेरचा
घरचा तो घरचा आता चालून पिऊन जावं लागेल, कारण आम आम्हाला सव बॉटची, आम्हाला सव बॉटचे वडापावची.
बाहेरचा तो बाहेरचा असा.
खाऊन जा, खाऊन जा चला.
Exit from metro gate number आठ.
आम्हाला बॉटचे वडापावची सवय आहे, पण आता आम्हाला सालून पिलून जावं लागेल.
त्याला फोन कर ना घनश्यामला.
हे या पण आपण घनश्याम का
हे बाहेरचा तो बाहेरचा.
बहीण जरा
दिल्ली टू हरिद्वार
कंचा घनश्याम
बाबा नको.
मेट्रो नाही ना गेली आम्ही.
घनश्याम येते. चल बाब्या खाला ग, बाब्या खाला ग वडापाव.
थंडा पण नाही नानी खाला नाही.
ए वही ना पेन हे कर.
थंडा.
बाब्या बा- बाब्या
भाव्याची चादर बघ जा.
कोण जाईल राहणार? हे काय तू दुकान
तू बसाल काय? बाबा पोटला कमी बोल ना केदारनाथ परत.
नाही, बा बाब्याचा पोटला बघून असं आम्हाला वाटते हे एकच वडापाव खाले का, एकच वडापाव खाले आणि सुम्या पोटला बघून तर एकच वडापाव
ए मिली वडापाव का या.
एकच सेट नाही तो सेट नाही.
खाले. याला वडापाव देस म्हणजे
पेड आहे का सेट आहे?
आपल्या पंधरा जणांचा बॅनर लागला तुझ्या गावात.
अमरनाथ ए लॉलीपॉप पण बडा सेट.
ए, आद्या.
ए सम्या टेन्शन मध्ये पडलाय. पंधरा जणांचा बॅनर टाकी गेली
लॉलीपॉप लॉलीपॉप कोणला डब्यात लॉलीपॉप
टेन्शन मध्ये पडला तो. तो ते गावात बॅनर लागला पाहिजे पंधरा जणांचा.
सम्या बा करिअर करत तुला.
मोक्ष यात्रा भया तुला बोलायचा हे
मग यात्रा
सम्या करतो काही
भया
समेत सरचा इंटरव्ह्यू घे.
गेल्या वर्षी ओला असता बरा होला असता.
समेत सरचा इंटरव्ह्यू घे, कसा वाटतं तुम्हाला, काय फिलिंग आहे?
कसा कालचा प्रवास झाला आणि आजचा प्रवास कसा का झाला ते विचार ना त्याला.
ए भया
तो समेश ना कालपासून प्रवास करत आहे, दोन
हे तसा नाही
हा दोन
दिवस झाले.
आता आराम
दिवस हा लय दिलेलं आहे.
तेव्हा तो दिल्लीला होता, दिल्लीवरून परत रिटर्न आला.
आता गल्लीला आलाय,
नाशिकला होता, नाशिकला
दुबईला.
आता गल्लीला आला.
काल नाशिकला होता, नाशिकवरून इकडे आला.
समेश, तुम्हाला काय ब-
काय
तोंड निघायचा दूध.
तुम्ही आमच्या जास्त प्रवास केलेला आहे, तुम्हाला काय बोलायचं आहे?
दुबई फिरले तू.
Dubai return.
Dubai रिटर्न.
तुम्ही खूप थकले थकले
त्याला तुम्ही
दिल्लीला चला, सकाळी
असाल.
मी करते म्हणजे तो का वरिष्ठ यो पण
उठा, मग तुम्हाला समजेल प्रवास काय आहे.
बरोबर.
कसा ब्लॉग बनवता तू?
सर तो
पण समेला एक
दूध दूध
काय चांगला असते म्हशीचा कटून घ्यायचा.
समेची इज्जत घालवते.
सर सर आहेत ते.
समेश
बाल्यानचा
तुला कसं माहित रे?
प्रसाद निसंगलेला.
नाही नाही, तो विठ्ठल गेलता ना, विठ्ठल म्हात्रेचा.
नाही नाही, प्रसाद निसंगलेला. नाही नाही, प्रसाद निसंगलेला मला.
हा यो विठ्ठल विठ्ठल गेलता टोनग्या दूध
गुरांनी दिलेला.
<laughs>
त्या त्या
बरोबर बरोबर.
दोन दोन को झालं.
नावा नको तरी व्हिडिओ करतो.
आई मग तो जेलता तो जेलता.
तो कला गेलता, तू कला गेलता.
मी नको गेलो, मी नाही गेलो बाई.
विठ्ठल बाबा कसा गेलता तू? मग
विठ्ठल नाना ए फोन कर विठ्ठल नाना फोन कर.
बाई फालतू मध्ये बदनाम नको करू. ए ओय म्हणून तू कुबरा.
ते मंग्या त्याला फोन लाव ना, सांग विठ्ठल नाना फोन दे.
अरे बाबा काल ना चार तास मीटिंग मध्ये बसल्या.
यांनी ड्रेसिंग मारून ठेवली.
थोडासा
मीटिंग तरी कसं असतात
काय केलं व्हिडिओ कॉल करायचा असेल
अरे आता नाही ऐकत आपण.
चालले मीटिंगच.
मला सांग, त्यांची कंपनी एवढी एरी आहे किती हजार रुपये ना पाच हजाराचा खर्च करते आपल्याला.
ही पण मीटिंग चालू होता तर तुझ्या काय ठेवली
आयुष्य बरोबर
बरोबर तू
एक
त्याचा बरोबर.
स्टँडर्ड माणूस आहे म्हणून का तू चांगला माणूस आहे स्टँडर्ड.
तुझी कंपनी तुझी कंपनी आहे तिकडे.
ग्रुप रजिस्ट्रेशन आहे.
टी सी आले आता नंबर वगैरे चेंज करते, तिकीट चेक करते. टी सी आले तिकीट चेक करते.
चलो
हा फ्री
हो गया ना.
आपले अजून दाखव, अजून बिग दाखव.
सगळं दाखव, सगळं दाखव. ते व्हेरीफाय करतील ना.
याचा तिकीट नाही, खोटा काढायला खोटा काढायला बोल. याचा तिकीट नाही.
छह और ये नौ
हे तिकीट दाखव.
मला टी शर्ट पण नाही आहे लोकांनी दिला. काय बोलतो?
देखो आपल्याला खोटा ये बाहर का
ये बाहर का आदमी है, ग्रुप का नहीं है.
पंधरा आहे, पंधरा.
ये देखो टोटल पंद्रह.
ये बाहर बाहर का आदमी इसके बाद तिकीट नहीं.
बाहर का या बाहर का?
हाँ
ए बाहर का या बाहर का?
ये
तीन
तीन चार उधर है, उधर है.
ये वो है ना, वो बंदा वो अलग है, लेकिन ये यहाँ पे हम एडजस्टमेंट में बिठाया है उसको.
ये इधर ग्रुप है, तीन ग्रुप है इसमें.
सर जी वो उसको एडजस्टमेंट एडजस्टमेंट में बैठाया है.
ए, थांब दे, तो समजला जे तू कला सांग.
तू नको सांगू, तू त्यांचं काम नको करू.
तू नको तू बोलले अजून कोणाला समजेल.
तुझ्या कंपनीच्या करून तुला मध्य रेल्वे मध्ये
या पण त्याला टी शर्ट बरोबर भेटतात ती.
अरे भेटान म्हणजे
ट्रेन मध्ये आता टाइमपास नाही.
उचल.
चला रे
ए
ए पॉइंट लेवल दे रे, लॅपटॉप दे माझ्यावर.
लॅपटॉप
लॅपटॉप दे ना,
ए दे रे लॅपटॉप
लॅपटॉप लॅपटॉप दे ना, पॉइंट वाला.
सम्या लॅपटॉप दे बघ नवनाथ.
ए लॅपटॉप दे.
ए ए पॉइंट ना
ए पता करा किती जण असतात? ए तू शेल दे का नवनाथ?
मग
ए तू शेलते का?
खाऊ
शंभर रुपये.
मला दे ना जागा.
मग आपण तिकडे बसलो ना मग.
मग ए माऊ
पण शेलतात
उठ उठ.
ए कोण गेल ते बाबे गेलते का?
हे सात रुपये
शिलाला जागा काय आहे? त्या पिसाला काय जागा?
हा मग मी शेलतो.
मग किती जण
ए चोप तू चोप.
ए किती का रुपये
शंभर रुपये
आता
ए मुकेश येते का तू?
बाहेर ना.
ए नवनाथ पण केलं ये
उठ उठ
अरे यो शेलार.
अरे जा ना तुम्ही बिना डाव बसला ना.
कोण आता पिता एकाची
कोण शीट आहे? सात पानावर मी येऊ
सम्याला आपल्या बरोबर बहिणीला दोन मोठ बॅग घेण्याचा बस ना.
आता उपास कसा कमी कोण
अरे हा खेळले
डायरेक्ट लावा.
हा खेळले.
ए नाव सांगा त्याला. बुरिया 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 मिशोला बुरिया.
प्रसाद. हे पाचच जण गेलतात का?
झुमका.
जिले ट्रेन मधल्या बस तो
माझी करा तो का?
चप्पल दे रे दोन मिनिटं जरा.
जुगार खेळतात.
ए माझी करा तो
ए माझी गेम चौकात होतो ना.
पुरा आउट ना ते
पुरा काय पुरा आटापले गावात.
कौन जिंकलं?
किती आलेलं?
कोणी?
कोण आलं?
मी काहीच घेतलं नाही, मला खेळताच येत नाही.
परत चौघच जण.
ए पैसे द्या, पैसे नाही कोणतं.
यो जुगार मास्टर, यो जुगार मास्टर याने आम्हाला येर लावले.
हे बघ गेमलर, आता गेमलर उतारलेला आहे. मेन गेमलर, मेन गेमलर उतारलेला आहे आता.
हा, आता मेन गॅमलर, गॅमलर माणूस
त्यांनाच करील आता सगळ्यांचा.
परेश रावल गॅमलर नाही, जानलीवर तो जानलीवर गॅमलर बाबा.
अरे
काय जोकर येते का बघ पहिला.
आज
श्याम्या उठवला श्याम्या.
ए रे एक सर.
भाऊचे.
आता पत्ता शेलून पण सगळी कटाळली ना, जेवायला बसली.
भाजी का जेवायला या, जेवायला मिक्स भाजी आहे. आणि यांनी तिला खाली
भाव्या जेवला का? हा, पोटात जागा नाही ठेवली.
जेवलो मी. नाही.
हा, पोटात मन. आजचा ब्लॉग इथेच संपला. आता परत भेटूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद, शुभरात्री.